नमस्कार. आता शेतकऱ्यांसाठी अतिशय सर्वात आनंदाची बातमी आली आहे, कारण आता एक कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात Pik vima तर लवकरच जमा होणार आहे आणि दुसरा टप्पा तर जमाच होणार आहे. तर पडताळणी पूर्ण झाल्यानंतर प्रक्रिया सुरू होईल आणि तुमच्या मोबाईलवर एस एम एस येईल आणि ते किती रुपयाचा येईल तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत. अरे त्याआधी जर आपल्या चॅनलचा जर सबस्क्राईब नाही केलं तर करून जा, जेणेकरून आपल्या चॅनलची नोटिफिकेशन सर्वात आधी पाहायला मिळेल, त्यामुळेच तुम्हाला आपला व्हिडिओ सर्वात आधी मिळून जाईल. तर बघूया. तर शेतकऱ्यांनो, तुम्हाला आता पैसे तर लवकरात लवकर मिळणारच आहात, कारण आता लाडक्या बहिणीचे पैसे पहा, काल रात्री त्यांना बारा वाजता मेसेज आला होता आणि त्यांचे पैसेही मिळाले, ते त्यांना आता जवळपास पंधराशे रुपये तर मिळालेच होते. तर तुमचेही पैसे आता मिळण्याची सुरुवात झाली आहे, कारण आता सगळ्या योजनेचे पैसे ह्यानं हे सगळ्याचे योजनेचे पैसे आता जमा होण्याची सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे तुम्ही आता लवकरात लवकर तुमचे पैसे तर जमाच होणार आहे. तर बघूया, बीड जिल्ह्यात शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि यामध्येच दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये झालेला मोठा नुकसानीनंतर आता Pik vima अग्रिमाचा दुसरा टप्पा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होईल लागला आहे आणि आता या महत्त्वामुळे आर्थिक मदतमुळे अनेक शेतकऱ्यांचे कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. आणि गतवर्षी झालेल्या नुकसानीची पार्श्वभूमी दोन हजार तेवीसला आणि ज्या खरीप हंगामामध्ये बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकामध्ये मोठे नुकसान झाले होते आणि आता या परिस्थितीचा सामना करण्यासाठी शासनाने Pik vima अग्रिम देण्याचा निर्णय घेतला आणि नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये पहिल्या टप्प्यात सात लाख सत्तर हजार रुपये शेतकऱ्यांना दोन कोटी एकेचाळीस कोटी रुपयांचा अग्रिम Pik vima वितरण करण्यात आला होता. आणि आता परंतु काही शेतकऱ्यांच्या बाबतीत पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाली नव्हती आणि या नसल्यामुळे आता त्यांना पहिला टप्पा तर अग्रिमित मिळालाच मिळाला नव्हता, पण आता कसं दुसरा टप्पा ही सुरुवात झाली. आता फेब्रुवारी महिन्यात तर उतरणी शेतकऱ्यांच्या पडताळणी पूर्ण झाल्यानंतर Pik vima अग्रिमाचा दुसरा टप्पा तर सुरूच झाला आहे आणि आता टप्प्यात एक लाख हजार म्हणजे एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एकूण शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये जमा करण्याची सुरुवात झालेली आहे. आणि आता शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात रक्कम तर जमा झालेच, पण मॅसेज येऊ लागले आता आणि ज्यामुळे त्यांच्या समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. आणि आता तालुक्यानुसार वितरण बीड जिल्ह्यात विविध तालुक्यामध्ये पीक विमा अग्रिमाचे वितरण पुढील प्रमाणे झाले आहे. तर बघा, तर परळी सार्वजनिक लाभार्थ्यांचे असलेला हा तालुका आहे, जिथे पंचवीस हजार एकशे पंचावन्न शेतकऱ्यांना सोळा कोटी प छप्पन लाख रुपयाचं वितरण झालेलं आहे. आणि आता दुसरा मालझरा या तालुक्यात एकोणीस हजार सत्तावीस हजार एकोणीस हजार सत्तावीस शेतकऱ्यांना जवळपास चौदा कोटी तेरा लाख रुपये मिळाले आहे. आणि आता केज तालुका एकोणीस हजार एकशे पंचवीस शेतकऱ्यांना तेरा कोटी सात सात लाख रुपयांचा वाटप झाले आहे. आणि आता अंबाजोगाई म्हणजे आता बारा लाख बारा हजार तीनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यातनी बारा कोटी तीस सव्वीस लाख रुपये वितरण करण्यात आले आहे. आता पोडोदाफा आठ हजार आठशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना सहा कोटी नव्वद लाख रुपये मिळाले आहेत. आता बीड जिल्हा पहा, आता बीड जिल्ह्यात जे जे आहेत त्यांना ल-, पूर्णपणे लक्ष द्यावं, कारण आता तुमचाही जिल्हा येऊ शकणार आहे. तर बघा सगळे जिल्ह्याचं मी सांगणार आहोत, तर तुम्ही लक्ष देऊन बघा. तर बीड जिल्हा बघा, तर सात लाख, अ, म्हणजे सात हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यातनी पाच कोटी बावीस लाख रुपयाचं वाटप सुरू झालं आहे. आणि आता गेवराई तालुका पहा, तर पाच हजार सहाशे छेचाळीस शेतकऱ्यांना तीनशे को-, को-, तीन कोटी चौवेचाळीस लाख रुपये मिळाले आहेत. आता धारुणा तालुका बघा, तीन हजार पाचशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी तीन कोटी, अ, अ, ऐंशी लाख रुपयाचं वितरण झाले आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खुशखबर आली आहे. शेतकऱ्यांचं आता कर्ज माफ करण्यात आले आहे आणि कोणते शेतकरी हात त्यांचं कर्ज माफ होणार आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
आणि आता शिरूर पहा, दोन लाख, अ, नऊ हजार, अ, शेतकऱ्यांना आता पहा, बाव-, बासष्ट कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मिळाले आहेत.
त्याआधी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर करून जा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण कोणते शेतकरी आहेत ते तुम्हाला कळणार नाही.
आता आष्टी तालुका पहा, दोन हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना एक कोटी, अ, पन्नास लाख रुपयाचं वाटप झाले आहे.
तर बघूया केसरी कर्जमाफी योजना म्हणजे नक्की काय आहे. तर योजना अशा शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांनी किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कर्ज घेतले आणि भारत सरकारने शेतकऱ्यांना कृषी आणि संबंधित कामासाठी कमी व्याजदरात अल्पकालीन कर्ज देण्यासाठी ही योजना सुरू केली.
आता वणी तालुका बघा, पाच हजार चारशे एक रुपया शेतकऱ्यांना एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपये इतके मिळालेले आहेत. आणि आता या वितरणाचं महत्त्व हा पीक विमा अग्रिम शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे.
आणि नैसर्गिक आपत्ती, आर्थिक संकट किंवा इतर विशेष परिस्थितीमुळे सरकार या योजनेद्वारे पात्र शेतकऱ्यांचे कर्ज माफ करते.
आणि गेल्या वर्षी झाल्यामुळे नुकसानीमुळे आता अनेक शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटात सापड पडले आहे. आणि या निधीमुळे आता पुढील हंगामासाठी तयार करण्यात आली आहे.
आणि या योजनेचे शेतकऱ्यांना अनेक फायदे होतात.
मदत करण्यासाठी ही शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारी खते, बियाणे व औषधी यांची खरेदी करणे तसेच इतर आवश्यक खर्च वगैरे शक्य होणार आहे.
सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे थकीत कर्जांची माफी आणि यामुळे शेतकऱ्यावरील आर्थिक ताण कमी होतो आणि त्यांना कर्जाचा विळख्यातून बाहेर पडण्यास मदत होतो आणि खाजगी सावकाराकडून जास्त व्याजदराने कर्ज घेण्याची गरज त्यांना भासत नाही.
आता शेतकऱ्यांच्या प्रसिद्धात अनेक शेतकऱ्यांना या मदतीत सन्मान व्यक्त केले आहेत. आता एका स्थानिक शेतकऱ्यांना सांगितले की गेल्या वर्षी आम्हाला मोठे नुकसान सहन करावे लागले आणि या पीक विमा अग्रिमामुळे आपल्याला पुन्हा राहण्याची संधी मिळाली आहे.
शिवाय कर्जाची चिंता न करता ते त्यांच्या शेतकरी कामावर लक्ष केंद्रित करू शकतात व कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळते आणि या स्थिरतामुळे फायदा त्यांच्या शेती व विकासासाठी होतो आणि आर्थिक भार कमी झाल्यामुळे ते चांगला बियाणे आणि खते आणि शेतीचा अवजारे यामुळे गुंतवणूक करू शकतात आणि यांचा थेट परिणाम उत्पन्न वाढविण्यात होतो आणि दुष्काळ, पूर किंवा पीक नुकसान यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे ही योजना शेतकऱ्यांसाठी दिलासा देते.
आता आम्ही पुढील हंगामामध्ये तयारी लागू शकतो. आता प्रशासनाची भूमिका, स्थानिक प्रशासनाने या वितरण प्रक्रिया महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आता त्यांना सर्व पात्र शेतकऱ्यांच्या यादी तयार करण्यात आली आहे आणि आता त्याच्या बँक खात्याची उपाय माहिती अपघात करण्यात आली आहे. तर आता बघा, बीड जिल्ह्यातनी शेतकऱ्यांना हा पीक विमा अग्रिमास एक मोठा दिलासा ठरला आहे. आता एकूण एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांचे मिळाले शहात्तर कोटी तर सत्तावीस लाख रुपये एवढे केवळ आर्थिक मदत नाही, तर त्यांच्या आत्मविश्वासाला मिळाले बळ आहे आणि या बदलमुळे शेतकऱ्यांचे पुन्हा, अ, उभे राहू शकतील आणि त्यांना पुढील हंगामासाठी सज्ज होऊ, होऊ शकतात.
आणि आगाऊ निवेदन देण्यासाठी सरकारने मोठा निर्णय व्हा. तर तर या योजनेत शेतकऱ्यांना क्रेडिट स्कोअर व थकीत कर्ज माफ झाल्यामुळे त्यांचा क्रेडिट स्कोअर चांगला राहतो आणि भविष्यात त्यांना नवीन कर्ज किंवा कर्ज सुविधा मिळू मिळणे सोपे होत जाते.
आणि शासन आणि प्रशासकाच्या या पाठिंबामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे. आणि आता यांचे आता पैसे कधी मिळतात तर ते बघूया. तर यांचे पैसे आता एक जानेवारीपासून त्यांच्या पैसे तर मिळणार जातं, कारण आता लाडक्या बहिणीचे पैसे वाटप सुरू होणार आहे.
आणि या योजनेत लाभ घेण्यासाठी काही निश्चित परिणाम करावे लागतात.
आता संजय गांधी याचे होतील, मग पुढील, अम, याचे इन, दुसऱ्या कोणत्या योजनाचे होतील, मग आपली योजना येऊ शकते आणि तुमचेही पैसे पडतात.
अल्पपूर्वधारकांनी किंवा सीमांत शेतकरी असणे आवश्यक आहे व पीक उत्पादन, पशुपालन किंवा मत्स्यपालन करणे शेतकरी या योजनेत पात्र ठरतात. कर्ज केसीसी योजनेत तर घेतलेले असावे आणि ते केवळ शेतीशी संबंधित कामासाठीच वापर.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट बॉक्सवर तर नक्कीच कळवा, जेणेकरून.